नमस्कार तुमचे स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे विनोदी कथा आजच्या या प्रवासात आपण रंगराव बापू पाटील लिखित पाखऱ्या या कथेचं श्रवण करणार आहोत चला तर मग आजच्या सफरीला सुरुवात करूया आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते तो घरच्या गाईचा खोंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती वशिंड ऐटदार होते शेपटाचा गोंडा काळाभोर होता त्याच्या एकाच दिरकीने कृष्णागाठ डुमधुमून जाई आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पहाटे ते त्याला पळून आणत मग त्याला भरडा चारत असत कधी कणकेचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोड चारत बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुसीत गवत आणून घालत मक्याची कोळी कणसे पाखऱ्या फार आवडीने खाई आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे ते त्याला जीवापाठ जपत परा पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता आता अनेक दुप्ती जनावरे जावलीला होती आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचकृषीत खूण प्रसिद्ध होता कृष्णावारणीच्या संगमवर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे आहेत ती पाहताना त्यांची मने फुलून आनंदाने फुलून येत त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचे भरतेही एकदा गुडेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती आमच्या पंचक्रोशीत गुडेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्धीस पावले होते तो बैल डोंगर कपालीच्या सहऱ्याने तुस्त झालेला तर पाखरा कृष्णाकाठच्या खुराकाने मस्त झालेला कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती झुंज सुरू झाली दोली बैलांनी डिरका टाकल्या खुरांनी माती उडवली आणि क्षणार्दात झुंज सुरू झाली माणसे मोठी जीव घेऊन झुंज पाहू लागली धुरळा उडाला झुंज चांगली तासभर चालली कोणताच बैल हटेना अखेर पाखऱ्याने एक जोराची धडक दिली आणि गोडेगावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली त्याचवेळी सबंद मैदानात माणसाने जल्लोष केला कुणी फेटे उडवले कुणी गुलाला उडवला आबा धावत आपल्या लाकडक्या पाखऱ्याकडे गेले त्याच्या फाटीवर थाप टाकली त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतःकरण आनंदाने फुलून आले मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली बँड हलगिले जिम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरणी पोरे दाणपट्टाही खेळू लागले असे अनेक प्रसंग घडले आता पाखऱ्या म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळ कायद्याने बंद केले होते जनावरांच्या शिलडत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारने म्हटले होते पाखरायला रानातही नेत नसत व गाडीलाही झुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खोंड होता एके दिवशी अमान रानातून आले सायंकाळ झाली होती वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरगा मुलगा जयसिंगराव बसला होता चाकरीचे गडेही तिथेच बसले होते आबा येताच त्यांचे बोलणे थांबले आबांनी विचारले काय र असं का गप झालाय काय भेद आहे काय नाही एक गळी हळूच बोल काय जयसिंगराव काय चाललंय जयसिंगरावने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले पाखऱ्याला ऐकायचं म्हणतो या डोकं फिरलं काय तुझं आबा संतापन म्हणाले सर्वजण गप्प झाले पण तो चाबांनी पुन्हा विचारले का कशासाठी विकायचा चा तो झुंज खेळणारा बैल आहे राण्यातल्या कामाला उपयोगी पडत नाही आता तो म्हातारा झाला आणि त्याचा खुराका चारण्याचा खर्च पण जास्त येतोय एकूण पैका बी चांगला येईल जयसिंगराव सगळे एकदमच सांगून टाकले मला काय करायचं ते करा जावा तुम्ही कारभारी हाय आता असे आबा तावा तावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही पाखराचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते हो गतकाळ त्यांना आठवू लागले पाखऱ्याने झुंजिंकतात बेहोश होत नसणारी रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सोरा काही आठवण आबा रात्रभर तळमळत होते जयसिंग रस्त सकाळी लवकर उठला त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला शिंगे घोळून टोकदार केली गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला एका पायात काळा गोप बांधला अंगावर सुंदर नक्षीची झुलेही घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोप्यातून फेऱ्या मारत होते मग मा गड्यांनी पाखराची दावी सोडली मालकीनबाईंनी पाखराच्या तोंडात भाकरी दिली आबांनी त्याला गोंजारतास तो आबांचे हात चाटू लागला हं जा बाबा तुझा इथला घास संपला आता आबा आवंडा घेत बोलली काय आबा कोणाचा घास संपला आता असे विचारत आबांचे एक जिवलग स्नेही तात्या वाड्यात आली आबा काहीच बोलले नाहीत काय गडबड आहे जयसिंगराव तात्याने विचारलं विकायला घेऊन जातोय निघालोय पाखऱ्याला विकायला होय दादा का रा बाबा आता तो म्हातारा झाला आहे शेतीची कामंही त्याला जमत नाहीत म्हणून विकता तात्यांनी आपला आवाज चढून विचारले होय आणि झुंज केलेला बैल म्हणून त्याला खानाही लई लागतो या तोही खर्च येणाने यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात मागले जयसिंगराव जरा इकडं या जयसिंगराव हे चढून जोडून सावक्यात सोप्यात गेला बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला आबा पाठीशी हात बांधून उगेच कुठेतरी पाहत उभे राहिले होते चाकरीचे गडी पाखऱ्याची दावी धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या जयसिंगराव पाखराची किंमत किती का बरं किंमत बोला अगोदर तात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखराला मी घेतोय तुम्ही होय आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडेच राहतील का बरं ते पण आता म्हातारे झालेत त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील म्हाताऱ्याला खानाही चांगला द्यावा लागतो तो विनाकारण खर्च हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला त्या रे तिथूनच गड्यांना सांगितले अरे पाखऱ्याला दावणीला बांधा तो आपल्या दावणीला कायम राहील तात्या मला समज कळलं जयसिंगरावने त्यांची पाय धरले, आबांना नमस्कार केला सगळ्यांच्या आनंदाला पारावार उडला नाही धन्यवाद